आयुष्यात बऱ्याच प्रश्नांची उत्तरं बऱ्याचदा खूप सोपी असतात, पण आपला त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन फार वेगळा असतो आणि त्यामुळे अगदी छोटासा प्रॉब्लेमसुद्धा आपल्याला फार मोठा वाटायला लागतो, कारण आपण कधीही त्या प्रॉब्लेममधलं सोल्युशन शोधायचा प्रयत्नच करत नसतो. आपलं रडगाणं एकच असतं, किती अडचणी आहेत, किती प्रॉब्लेम्स आहेत. एक खूप सुंदर स्टोरी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी ऐकल्यानंतर कदाचित तुमच्या लाईफमधले सुद्धा मोठे मोठे प्रॉब्लेम्स तुमच्या लक्षात येईल की कदाचित आपला दृष्टिकोन चुकीचा आहे म्हणून ते सुटत नाही आहेत आणि कदाचित या व्हिडिओनंतर असे काही प्रॉब्लेम्स तुमचे चुटकीसरशी सॉल्व्हसुद्धा होतील. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि स्वागत आहे तुमचं WARRIOR OFFICER वर्ल्डमध्ये, योद्ध्यांच्या या जगात, जिथे आपण फक्त लढायला नाही तर जिंकायलाही शिकणार आहोत आणि फक्त जिंकायला नाही तर जिंकत असतानाच हे आयुष्य आनंदी आणि सुखी समाधानी जगायला शिकणार आहोत. एक छोटीशी गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते. एके ठिकाणी एका गुरुजींचा आश्रम होता आणि ते गुरुजी संधिवात किंवा इतर लोकांच्या ज्या काही शारीरिक व्याधी असतील त्या खूप लवकर तातडीच्या उपचाराने बरे करण्याबद्दल खूप प्रसिद्ध होते. खूप लोकांची गर्दी त्यांच्या आश्रमाच्या बाहेर जमायची. एका छोट्याशा पर्णकुटीमध्ये ते राहत होते, पण आश्रम मोठा होता कारण लोकांची ये-जा सतत असायची. एके दिवशी अशीच त्यांच्या आश्रमाच्या बाहेर गर्दी असताना, त्या पर्णकुटीच्या बाहेर गर्दी असताना एक आजीबाई अगदी खाली वाकून, म्हणजे त्यांना चालता येत नव्हतं, खूप खाली वाकून त्या चालत चालत त्या आश्रमाच्या इथे आल्या आणि नंतर त्यांचा नंबर आल्यानंतर त्या कुटीमध्ये गेला. ज्यावेळेला त्यांना आतमध्ये जायचं होतं त्यावेळेला सुद्धा त्यांना इतरांच्या आधाराची गरज पडत होती. म्हणजे इतक्या त्या दुर्बल आणि वाकून चालत होत्या किंवा इतक्या त्या अशक्त म्हणूयात किंवा इतकं त्यांचं दुखणं मोठं होतं. त्या आतमध्ये गेल्या आणि काही मिनिटातच त्या बाहेर आल्या तेव्हा मात्र त्या सरळ चालत होत्या. आजूबाजूच्या लोकांना आश्चर्य वाटलं. त्यांनी गुरुजींचा जय जयकार करायला सुरुवात केली. तिथेच बसलेल्या एका बाईने विचारलं की आजीबाई, तुम्ही आतमध्ये जाताना अगदी खाली वाकून काठी टेकत टेकत गेलात, अगदी तुम्हाला आधाराची गरज होती. गुरुजींनी असं काय केलं की बाहेर येताना तुम्ही अगदी सरळ ताठ उभ्या राहून चालत आलेले आहात? तेव्हा त्या आजींनी सांगितलं की गुरुजींनी बाकी काहीच नाही केलं, त्यांनी फक्त माझ्या हातातली ती छोटी काठी काढून घेतली आणि मोठी काठी मला दिली आणि त्याच्यामुळे आता मी सरळ चालत बाहेर आले. आपल्या आयुष्यामध्ये जे प्रॉब्लेम्स येतात तिकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन काहीसा असाच असतो. बऱ्याचदा आपण ज्या गोष्टीचा सपोर्ट घेतोय किंवा आपल्या हातामध्ये आधार म्हणून जी गोष्ट आहे, आपल्या सोबतीला आधार वाटणारी जी गोष्ट आहे, तीच कदाचित चुकीची असते आणि आपण मात्र आपलं उत्तर इतरत्र शोधत फिरतो.
बऱ्याचदा आयुष्यामध्ये अशी सिच्युएशन येते ज्यावेळेला आपल्याला असं वाटतं की माझ्याच आयुष्यात एवढे सगळे प्रॉब्लेम्स का आहेत. आपल्याला त्यावेळेला इतरांच्या प्रॉब्लेम्सचं भानही नसतं आणि इतरांचं दुःख आपल्याला कळतही नाही. आपल्याला फक्त वाटतं की माझ्या आयुष्यातलं दुःख फार मोठं आहे. पण आपण कधीतरी त्या प्रॉब्लेम्सकडे पॉझिटिव्हली पाहतो का, किंवा कधीतरी त्या प्रॉब्लेम्सकडे पाहताना आपण हा दृष्टिकोन ठेवतो का की कदाचित याच्यातून मला काही ना काहीतरी सोल्युशन मिळेल. खूप मोठ्या मोठ्या लोकांचा संघर्ष जेव्हा तुम्ही ऐकता त्यावेळेला तुम्ही इन्स्पायर होता, पण कधी त्या लोकांच्या संघर्षातून आपण काही शिकतोय का असा प्रश्न स्वतःला पडतो का? कदाचित कधीच नाही पडत. जे लोक एका म्हणजे इतरांच्या नजरेमध्ये यशस्वी झालेले असतात त्यांनी तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी फार मोठी मेहनत घेतलेली असते आणि त्याच वेळेला त्यांनी अडचणींचा सुद्धा सामना केलेला असतो. फरक इतकाच असतो की एखाद्याला जर त्या अडचणी आल्या तर त्या अडचणी आपल्याला स्ट्रॉंग बनवत आहेत हे समजतं, तर एखाद्याला हे समजायला फार जास्त वेळ जातो. अगदी तुमच्या रोजच्या जीवनातलं उदाहरण देते. शहरामध्येही छोटी छोटी मुलं असतात, त्यांचे आईवडील त्यांची खूप जास्त काळजी घेतात. म्हणजे थंडी असेल तर अगदी हात मोजे, सॉक्स, कान पॅक, नाक पॅक, सगळं म्हणजे अगदी असं वुलनच्या कपड्यांनी मुलांना झाकून टाकतात. आणि तिथेच दुसरीकडे खेडेगावातली काही मुलं असतात की ज्यांना ना थंडी समजते ना ऊन समजतं. म्हणजे तुम्ही कधीही त्यांच्याकडे जा आणि कधीही त्यांच्याकडे पहा, ना कधी त्यांचे हात पूर्ण झाकलेले असतील ना कधी पायात सॉक्स, फार फार तर एखादी कानटोपी आणि तीही कधी असेल तर कधी नसेल. पण तरीसुद्धा एखादा शहरात राहणारा मुलगा, लहान बाळ असेल तर ते जास्त आजारी पडतं. खेडेगावातली मुलं आजारी पडतातही, पण ती लगेच बरीसुद्धा होतात. हे सगळं ना आपल्या मानसिकतेवरती आधारित असतं. म्हणजे मी पाहते की कधी कधी बिना चप्पलचं चालायचं म्हटलं तर मला तितकंसं सरळ चालता येणार नाही ज्यावेळेला खडकाळ वाट वगैरे असेल. पण आमच्याकडची छोटी छोटी मुलं पायात चप्पल नाही की त्यांना कधी व्यवस्थित शूज, सॉक्स असल्या गोष्टी माहिती नाहीत, पण ते कितीही खडकाळ रस्ता असेल तरी ते पळतात, पायात काटा मोडला तर बसतील, काटा काढून टाकतील आणि परत एकदा पळायला लागतील. आणि आपण मात्र छोटासा काटा पायात रुतला काय आपण त्याच ठिकाणी बसून राहतो. मला काटा टोचला, पुढे वाटेत काटे असतील आणि मग मी परत चालायला लागले तर मला परत काटा मोडेल. आपण हा विचारच नाही करत की या काट्याचं दुखणं आपण धरून नाही बसायला पाहिजे. तो काटा अलगद काढून फेकून द्यायचा आणि पुन्हा एकदा नव्या उमेदीने आपण चालायला लागलं पाहिजे. जे मी तुम्हाला नेहमी म्हणते ना, तुमच्या आजूबाजूला भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडून काहीतरी शिकण्यासारखं असतं.
ते खरंच असतं, आपल्याला ते शिकता आलं पाहिजे. आणि म्हणूनच इथून पुढे लाईफमध्ये कुठला प्रॉब्लेम आला तर कदाचित तो प्रॉब्लेम तुम्हाला आणखी चांगला काहीतरी घडवण्यासाठी आलाय, हा अप्रोच त्याच्याकडे ठेवा. जर त्या प्रॉब्लेममधून बाहेर पडायचं असेल तर आपण कदाचित चुकीच्या गोष्टीचा आधार घेतलाय का, आपला माइंडसेट चुकीचा आहे का, हा एक प्रश्न स्वतःला विचारा. आयुष्यातल्या खूप गोष्टी ना अगदी सहज सरळ होऊन जातील, तुम्हाला त्याच्यात गुंतून पडण्याची गरजच नाही पडणार. पण आपल्याला आपला माइंडसेटच बदलायचा नसतो. आपलं म्हणजे कसं आहे ना की एखाद्या गोष्टीला आपण पकडून ठेवतो, आपण सोडायला तयार नसतो आणि आपण मात्र ब्लेम त्या गोष्टीवरती टाकतो की ही गोष्ट मला सोडत नाहीये. कुठल्याही गोष्टीचं टेन्शन, ते टेन्शन आपल्या पाठीमागे लागलेलं नसतं. आपण त्या टेन्शनला धरून इतके कवटाळून बसलेलो असतो की आपल्याला कळतही नाही की आपणच त्या टेन्शनला पकडून ठेवलंय आणि आपणच नंतर म्हणत असतो की या टेन्शनपासून माझी सुटका होत नाहीये. एकदा हात रिकामे तर करून पहा, कदाचित तुमच्या लाईफमध्ये कुठलंच टेन्शन उरणार नाही. पण विना टेन्शनचं जगण्यात तरी काय मज्जा आहे. थोडं टेन्शनही असायलाच हवं, फक्त इतकंच की त्या टेन्शनचं टेन्शन इतकं डोक्यात चढू नये की माणसाला जगण्याऐवजी मरावंसं वाटेल. मी आज जे काही सांगितले त्याच्यावरती नक्की एकदा विचार करा. जर तुम्ही सुद्धा असेच त्या आजीबाईंसारखे वाकून चालत असाल तर आपली काठी योग्य मापाची आहे का याचा एकदा विचार करा. स्वतःचा दृष्टिकोन बदला. आयुष्य खूप सुंदर आहे आणि त्याला आणखी सुंदर बनवा, कारण प्रत्येकालाच तुमच्यासारखं माझ्यासारखं मोठं आयुष्य, आनंदी आयुष्य मिळतंच असं नाही. जर खूपच थकल्यासारखं वाटलं तर कधीतरी हॉस्पिटलमध्ये एखादा फेरफटका मारा, मग कळेल तिथे लोकांची आयुष्यासाठी, जगण्यासाठी मृत्यूशी काही झुंज चाललेली असते आणि आपल्याला जे मिळालेलं आहे त्याची मात्र आपल्याला किंमत नसते. या गोष्टीचा नक्की एकदा विचार करा. आजचा हा व्हिडिओ, हा विचार तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करू शकता. कदाचित तुम्ही शेअर केलेल्या एका व्हिडिओमुळे आणखी कोणाचं तरी आयुष्य जे आहे ते थोडंफार का होईना प्रॉब्लेम्समधून बाहेर येईल. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.